नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज राज्यातील काही परिसरामध्ये जोरदार पावसाचा इशारा दिलेला आहे. तर आज आहे 27 जुलै. आज राज्यातील बहुतांश परिसरामध्ये अतिवृष्टीसारख्या पावसाचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. विशेषतः मराठवाडा आणि विदर्भामध्ये अतिवृष्टी पावसाचा हाय अलर्ट, रेड अलर्ट हवामान खात्याने जारी केला आहे. तर सकाळपासूनच विदर्भामध्ये जोरदार पावसाला सुरुवात झालेली आहे. भंडारा, गोंदिया, देसाईगंज, नागपूर, ताडोबा, चंद्रपूर, गडचिरोली, अहेरी, भामरागड, चंद्रपूर, आसिफाबाद, भामरागड, पांढरकवडा या परिसरामध्ये अतिवृष्टी पावसाचा इशारा हवामान खात्याकडून आज देण्यात आलेला आहे. तसेच मित्रांनो, दुपारनंतर तर या परिसरामध्ये पावसाचा जोर आणखीनच वाढेल. विदर्भामध्ये अतिवृष्टी रेड अलर्ट दिवसभरासाठी हाय अलर्ट हवामान खात्याने जारी केलेला आहे. उर्वरित भागामध्ये मध्य महाराष्ट्र आणि कोकणातील काही परिसरामध्ये पावसाची शक्यता राहील हलक्या सरींची, परंतु मध्य महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर जो आहे तो आज कमी राहणार आहे. मात्र मित्रांनो, मराठवाड्यातील काही परिसर आणि विदर्भामध्ये मात्र दिवसभरासाठी रेड आणि ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. दिवसभरामध्ये अतिवृष्टी पाऊस होण्याचा इशारा विदर्भ आणि मराठवाड्यासाठी त्या ठिकाणी आज देण्यात आलेला आहे. दिवसभरामध्ये अतिवृष्टी पावसाचा अंदाज या ठिकाणी आपण बघू शकतो. लाईव्ह सॅटेलाईटच्या माध्यमातून रेड आणि ऑरेंज अलर्ट या ठिकाणी जारी करण्यात आला. यवतमाळ, पुसद, उमरखेड, त्याचबरोबर पांढरकवडा, अलिबाग, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, कापसी, कांकेर, अहेरी, नागपूर, भंडारा, कोंढाळे, आर्वी या परिसरामध्ये अतिवृष्टी पावसाचा इशारा हवामान खात्याने दिवसभरासाठी रेड अलर्ट या ठिकाणी दिलेला आहे. यापुढील अंदाज पाहण्यासाठी आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.